नमस्कार. तर पाण्याचा अजून पण त्रास चालू आहे आणि पाणी आपण टँकरने घेतो आणि मोटरवरती लावतो. तर रोहितने ते काम केलेलं आहे, ते पण बघूया आता टाकीत पाणी किती राहिले वगैरे. आणि वरती आजी लोकांना पण भेटूया आपण सगळ्या. चला आज थोडा घरचा आपल्या वृद्धाश्रमाचा ब्लॉग बनवावा म्हटलं तुमच्यासाठी आणि <laughs> ते करावं म्हटलं, थोडंसं दाखवावं सगळं काय चाललंय काय नाही. तर वरी सगळे आजी लोक बसलेले आहेत, तर आपण वरती पण जाऊन बघूया. तर पाणी अजून बोरला नाही आहे आपल्या, जोवर चांगले पाऊस पडत नाही तोवर पावसाळ्याशिवाय पाणी येऊ शकत नाही. आता मोटर लावलेली आहे, टाकीत पाईप सोडून इथून पाणी आपण वरती घेतो. पाण्याचं खरंच अजून पण हालच आहेत सगळीकडे, आपल्यालाच नाही पण आपल्या इथं तर जास्त लोक असल्यामुळं आणि ह्यांना पाणी किती सांडावं काय सांडावं काही कळतच नाही. तर रोहित इथं असं जोडतो आणि मग पाणी वरी चढवतो नाही का. लुसू लुसू लुसूची जागा सगळी गार झाली इकडं. आणि मृदुलाजी इथं बसलेली आहे.
चावड्याच्या सावलीला शांत बसली आहे अगदी.
बर, कुणाचं नाव घेते? देवीचं नाव घ्यायचं.
मंगेशाचं
हा, आणि अजून?
आणि शांतादुर्गेचं, मंगेशाचं कुलदैवत ना आमचे, म्हणून ते.
हा हा देव. हा का, कुलदैवत आहे का तुमची? तर इकडं बसवलेलं आहे आणि चाललंय कामाचं सगळं. काही जण वरती आहेत, वरती पण जाऊ. आल्या वत्सला आजी लगेच आल्या. चला मॅडम चला. हा, तर पाऊस झाला होता जरा, आता दोन दिवस आबाळ येते. काय चाललंय जुली? जुली काय झालं? काय झालं बाबा? शांत, एकदम शांत. आणि इकडं चिमण्यांना वगैरे टाकलेलं आहे नाही का, धान्य टाकतो आपण रोज, तांदूळ वगैरे चिमण्यांना, पाण्याचं वगैरे तिथं ठेवले. आणि मधीच रोहितनी काय केले बघितलं का टोपल्याला, इथं त्यांनी पाणी ठेवायचं पण चारा टाकायचा. पण आता अजून एक बांध म्हणलं खाली टोपलं चाऱ्याला आणि एक पाण्याला, त्याच्यात पाणी ओतून ठेवले आणि चारा खाली टाकतो इकडं सगळा, तांदूळ काही जे आपलं भात शिळा वगैरे राहिलेला फेकून टाकला तर चिमण्या सगळं खातात, उचलून नेतात. आभाळ येते पण एवढा पाऊस वगैरे नाही. आणि इकडं ह्या पुदिना बघितला का, हा जो आहे तिकडं तो पुदिना आलेला आहे, कधीचा पडलेला आहे काय एक फांटा मला नाही माहिती, पण हा सगळा एवढा पुदिना आला इकडं. आता हे झाड फुटले, सगळी पानं ह्या झाडाची निघून गेली होती आणि आता हे असे फुटलेत. आता इतका हिरवगार होईल ना झाडे. दरवर्षी हे झाड आहे ना पूर्ण पानं ह्या झाडाची गळून जातात आणि परत फुटतात. आता सगळी कवळी कवळी पानं आहेत लाल लाल, आता परत हिरवगार होईल आणि मोठी मोठी पानं आहेत ह्याची.
तर झोपल्यात, डोळे उघडून बघतायत. हा हा आगाव. आज पण ऊन आहे तेवढं, कडक नाहीये पण. नारळाची झाडं वगैरे, एकच आहे नारळाचं झाड तेवढं लावलेलं. आणि ताईचा पण ड्रेस छान आहे. आणि ताई तुमचा मस्त आहे हा ड्रेस.
हो, माझा पण छान आहे ड्रेस. पण तिला फारच आवडला हा, एकदम छान त्याच्यावर गोळे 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 म्हणून
कुणाला? एक दिवस देते म्हणा.
हम्म.
एक दिवस मी तुला हा ऐक, एक दिवस मी तुला घालायला देते.
छान केला सकाळी तुला दिला.
तुम्ही घाला.
बरं बरं, मी धुवून बिवून स्वच्छ करून देईन.
आणि कुंभार
हा चालेल.
बिना धुता देऊ नका.
हा नाही, तसं देणार नाही.
मंगलमावशी तू पण दाखव इकडं, इकडं उभा राहा. ड्रेस कुणी कुणी घातलेत आज बघा. सोड हात मंगलमावशी. काय मंगलमावशी तर भारी दिसते. बघू मंगलमावशी, मस्तच आहे. मग काय कुंभार, आज काय आहे नवीन?
काय नाही, काय माहित.
मग काय ड्रेस घातलाय तू? नटली.
घातलं, सहज घातला आपला ड्रेस.
हा
एखाद दिवशी नको घालायला, व्यवस्थित दिसायला, चांगलं दिसायला घातला.
होय,
मग
छान आहे बाय, मस्तच आहे तू.
मग
हा काय मग कसे आहेत आमच्यातले? चालायचं का बघू तुला? बघू दाखव. आकाबाई चालायला येतं का? चालून दाखवा. हा जावा तिकडं चालत कुंभार मॅडमकडं. म्हणा कुंभार ताईला छान दिसते तू म्हणा, बोल मन.
छान दिसतात, छान दिसता म्हणलं.
आ कुंभार ताई लय छान दिसता म्हणा तुम्ही.
कुंभार ताई म्हणे.
छान दिसणारच, चांगली दिसते ड्रेस घातला की व्यवस्थित.
तुला पण घालू हा ड्रेस. तुला आवडतो का ड्रेस घालायला? आ आवडतो? बर तुला पण देऊ एक ड्रेस. छकुलीकड पण ड्रेस आहे, हाय का नाही वत्सल मावशी?
हो, चुकले काय?
मग त्या कुंभारची दिष्ट काढा कुणीतरी बिचारीची. होय हा.
कुमार होय कुमार कुमार सगळ्याला ड्रेस मिळाला, मला नाही भेटला. तुला दिलाय ड्रेस, मंगलला, पाडवळकरला आणि हे अनिताला,
मला पण भेटलेला,
घाल ना,
अनिताताईला.
मला पण आहे.
तुझा ड्रेस आहे तो घाल.
आणि हिला पण दिला होता ना, मंदाला पण दिला होता.
आहे.
मग कुठे आहे?
आणि काल घातलं
ठेवलाय का?
हा,
ना, आज नाही.
हम्म.
आणि मलाच का नाही बघा, मला ड्रेस आहे का? होय, किती छान दिसायला लागली आता.
हा दिसायला लागली.
आता काय खरं नाही वत्सला मावशीचं.
आता नजर काढायला लागेल तुझी.
तुमचा ड्रेस नाही नाही तुमचा ड्रेस आहे ना घरात, तू घालायचा व्यवस्थित आहे ड्रेस.
पण मी थोडं ते हे नाही आणलेलं व्यवस्थित आहे.
मग
तुम
मग मला नाही ठेवलं तू.
आहे की ड्रेस घाल घाला की घेऊ मग
आहे का? हो, आता तू येत नाही ना, मी लिहून झाले.
झाल झाली असं चालतंय बघ.
हो हो. नाही ना.
असं अशी गाडी
ठीक
आपल्याला ड्रेस
चाल,
आहे. हे
चांगला दिसत नाही, आपल्याला पैठणी साडी चांगली दिसेल.
काय करू आता?
आ
गाडी चालवायला नको,
ह्यांना म्हणलं पैठणी साडी चांगली दिसेल वाटत.
कुणाला?
गाडी चालवायला नको,
वत्सला आजीला ना लय भारी दिसेल, नाकात नट, पैठणी साडी.
अं, नाही.
हाय का नाही?
गाडी चालवायला पद्धतशीर.
करू एक दिवस आका म्हणले तर. हा
हा.
कशा दिसतात वत्सल मावशी, कशा चालतात?
ठीक आहे असं.
म्हणजे जाड झाली म्हटलं ड्रेस बसत नाही म्हटलं मग कसं म्हणा.
सरळ उभं राहायचं आधी.
जड नाही चालता येतं ना मग असं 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 घरी चालवायला नको.
सरळच उभं राहते.
अगं मागे अगं मागे अगं मागे गोल फिरून दाखव बरं कुंभार, जरा गोल फिरून दाखव. पुढं हो तिकडं तिकडं पुढं हो, पुढं पुढं.
असं असं चालाय पाहिजे.
हे काय चाललंय? गोल फिरून दाखव, गोल गोल फिरून दाखव. हा
असं असं
हाय
ए, असं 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 कर ना.
असं असं
ए, असं असं कर ना मग असं.
गोल गोल फिर, गोल फिर. हा आम्ही काय सांगतोय तिनं काय करते.
हा, हा.
चला मावशी, बघितलं का आता काय खरं नाही बघा.
अगं ना.
अगं गोल गोल तिकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
होय
काळा काळा कापूस पिल्लार जगाशी वारा
गोल.
पडल बाबा.
झुंजार आता तुझी पाळी माहिती ते टाळी मऊ पिसारा नाच नाच मोरा आंब्याच्या बना नाच रे मोरा नाच काया काया कापूस पिल्लारे जगाशी वारा झुंजारे आता तुझी पाळी मी तुझं ते टाळी मऊ पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या बना नाच रे मोरा नाच.
डोळे डोळे वचल मावशी. होय डोळे डोळे पड चालू आहे. बास हो बास बास की वा बास.
अगं तिला गोल गोल पण.
गोल गोल फिरायला सांगितलं होतं आम्ही तुला.
गोल गोल फिरतच नाही असं असं.
आहा फ्रॉक फिरवायला सांगितला होता तुझा.
हा फ्रॉक.
हा तुझा फ्रॉक फिरवायला सांगितला होता, जगला असा झगा फिरवायला सांगितला होता.
तिथं गाणं नको व्हायला, गाणं बी दिसायला पाहिजे ना गोल फिरतो मग.
हा कसं आहे शिका हिच्याकडून आनंदी राहिला. होय बास ग
तो असं
गोल गोल गोल. ए, इकडे बघ.
आम्हाला
गोल फिरव म्हणजे ते ग- घागरा ना तुझा असा गोल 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 गोल
गोल गोल फिरेल.
गोल गोल फिर.
गोल फिरव ना नुसतं, बोट नको हलवू, काय नको, गोल जोरात.
अगं गोल गोल फिर नुसती गोल.
हे पाडवळकर तू एकदा दाखवू
हे बघ असं
हे बघ.
असं असं
असं म्हणजे हे फिरतात.
हा, आता कुठं
हा फिरव, तसं नको.
असं पण तिने तिने तिने
हा
हा
छकुले
असं
तिकडे तू फिरव ग, फिरव घे एकदा. हा शाबास.
हा
बरोबर केला.
बास कर दमशील. हम्म बास झालं.
आणि चक्कर येईल कमरा गरगर
हा मग काय तर गरगरल काही करती.
मी कुंभारसाठी गाणं म्हणते.
कुठलं?
हाथों में मेरी मेहंदी लगाओ,
हा म्हणा, या पुढं पुढं या. हा म्हणा.
हाथों में मेरी मेहंदी लगाओ, जल्दी से जाओ मेरा दूल्हा लेके आओ, हाथों में मेरी मेहंदी लगाओ, जल्दी से जाओ मेरा दूल्हा लेके आओ. दूल्हा क्या करना क्यों दिल से ही यार, कब से है दिल कसा है प्यार. है हाथों में मेरी मेहंदी लगाओ, जल्दी से जाओ मेरा दूल्हा लेके आओ. परियों की ये नगरी, करते हैं ये है प्यार. परियों की ये नगरी से दिल से है प्यार. आ यहाँ के आ यहाँ है तेरा इंतजार. दूल्हा क्या करना क्यों दिल से ही यार, कब से है दिल कब सा है प्यार. है हाथों में मेरी मेहंदी लगाओ, जल्दी से जाओ मेरा दूल्हा लेके आओ. ला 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 ला.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान मस्त. आणि ताई हा छान म्हटलं ना, मस्त ना? कसं आहे आकाबाई, बरं आहे ना? हा मेहंदीचं गाणं म्हणलं, आता किसा नाहीये तुझ्या ड्रेसला. काय करावं आपण? होय मामा, आवरू पण नाही शकत हा. काय करायचं भंडारी? हा? आता लढायला जायचं सगळ्यांनी मिळून.
पलीकडे लढावया जाऊ, लढावया जाऊ, दौलत दौलत वेगे होऊया स्वार. सात समुद्रा पलीकडे लढावया जाऊ. शूर राजे शूर मराठे आम्ही लढणार, शूर राजे शूर मराठे आम्ही लढणार. दौलत दौलत वेगे होऊया स्वार. सात समुद्रा पलीकडे लढावया जाऊ. ओले नाले नद्या दऱ्यांनी डोंगर ओलांडू, दौलत दौलत वेगे.
बस का, बस बस, चक्कर येईल आम्हाला, भीती वाटते. हा छान, बसा खाली, खाली खाली बस. दम लागला तरी तिला कळत नाही. बस खाली. हा छान मस्त. कुंभार कशी दिसते आज मग? हा आणि तर ताई लय हसायला आलं ना?
नाही, खरी छान करते, डान्स पण छान करते.
आणि ते ड्रेस पण घातलाय ना, तर तिला असं वाटतं की काढावं नाही आणि मी दिवसभर नाचावं.
हा का?
गजरा.
काढू नको बाई, दिवसभर काढू नको. तर आज कुंभार तुमची कशी दिसते सांगा. डॉली खरं सांगते, खूप छान नटले ती, खूप छान दिसते आम्हाला तर आज मस्तच. लिपस्टिक लावली आहे का?
लावली ना.
हा ना, हात बघितला का कसा केला हात हात.
लावली. हम्म.
आणि म्हणाव कशी दिसते मी सांगा म्हणा.
कशी दिसते मला सांगा.
हा, आणि कसं सांगणार तुला?
कसं सांगणार ते बघताना मग सांगत्यान.
लिहून सांगा म्हणा की कुंभार मॅडम कशी दिसते
लिहून सांगा. हा, कुंभार मॅडम कशी दिसते लिहून सांगा.
सांगा. मी आज खूप छान नटली आहे.
छान नटले व्यवस्थित.
हा हम्म बैजवार, हा कानातलं वगैरे घालून,
बैद्वार कानातलं वनातलं घातलं खास
हा हम्म तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी.
मग
आमच्या मॅडम बी खासीत हौशी आहेत. अशी हौस कोणी पुरी करत नाही, त्या मस्त करतात बघा.
सगळी हाऊस पुरी होते तुझी, तुझं नशीब चांगले.
पुरी होत. नशीबच चांगले, नशिबाचे भोग असेल, नशीब चांगलं असलं सगळं मिळतं.
हम्म
नशिबाने घ्यावा, नशीब चांगलं. मॅडम खास तर नशीबच चांगलं. मॅडम हौशी आहेत, मॅडम शब्दाच्या बाहेर नाही, म्हणून ते वाट पूर्ण करतात.
करावंच लागेल, नाही तर रुसून बसती ना तू.
करावंच लागेल. लिहून पाठवा आम्हाला चांगलं म्हणून,
<laughs> दाब देते तुम्हाला. कसा कसा कसं हे बोट कसं आहे तुझं? हा
लिहून पाठवा व्यवस्थित.
हा उद्या भेटू म्हणा आपण
उद्या भेटू
पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
धन्यवाद.
धन्यवाद.